2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात कधी नव्हे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या विचारधारेच्या विरुद्ध असलेल्या शिवसेनेशी हात मिळवणी करत महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. आता मधल्या काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलंय. म्हणजेच शिवसेनेत फूट पडून एकनाथ शिंदेंनी आपल्या गटासह भाजपसोबत महायुती सरकार स्थापन केलं. त्यानंतर अजित पवारांनी आपल्या समर्थक आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पाडली आणि या महायुती सरकारसोबत घरोबा केलाय. आता वर्तमानात पाहिलं तर विधानसभेचं वारं वाहायला सुरुवात झाली आणि अशातच भाजपला सोडत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एकत्र निवडणुकीला तोड देण्याची राज्यात चर्चा सुरू झाली आहे. मात्र याची शक्यता काय त्यावरच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. पहिली शक्यता भाजपची महत्वाकांक्षा. भारतीय जनता पक्ष हा महत्वाकांक्षी पक्ष राहिलाय. त्यांनी वेळोवेळी आपल्या धोरणातून ही बाब स्पष्ट देखील केली आहे. म्हणजे त्यांनी महाराष्ट्रासह इतर राज्यात ऑपरेशन लोटस राबवलं, त्यातून अनैतिक पद्धतीनं सत्ता स्थापन केली. शिवाय विरोधी पक्षातल्या मोठ्या नेत्यांना तपास यंत्रणांचा धाक दाखवून गळाला लावलं. आता ही बाब भाजपच्या महत्वाकांक्षी धोरणाला अधोरेखित करणारी आहे. अशातच आता राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी देखील भाजपनं महायुतीत जास्त जागांवर दावा केला. काही वृत्तांनुसार तर भाजप 150 जागा लढवण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे कुठेतरी शिंदे गट आणि अजितदादा गट यांची कोंडी झाली आहे. आणखी एक बाब म्हणजे भाजपच्या केडरनं अद्यापही अजितदादांचा स्वीकार केला नाहीये. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या वाढत्या पॉप्युलॅरिटीमुळे देखील भाजपात अस्वस्थता दिसतीये. त्यामुळे आगामी काळात या दोन्ही गटाची कोंडी करायचा प्रयत्न भाजपचा असल्याचं बोलल्या जात आहे आणि ही बाब ओळखूनच शिंदे गट आणि दादा गट भाजपपासून वेगळं लढण्याची शक्यता आहे. दुसरी शक्यता पंतप्रधान नरेंद्र मोदीची ओसरलेली लाट. मोदी युगाची सुरुवात झाल्यापासून भाजपला सोन्याचे दिवस आले होते. फक्त राज्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर 1990च्या विधानसभेपासून कोणत्याही पक्षाला महाराष्ट्रात 100पेक्षा जास्त जागा मिळवता आल्या नव्हत्या. मात्र भाजपनं मोदींच्या करिश्म्याच्या जोरावर दोनदा ही कामगिरी करून दाखवली आहे. पण वर्तमानात पाहिलं तर मोदींचा करिश्मा ओसरत चाललाय. म्हणजे ज्या मोदींच्या जीवावर भाजपनं गेल्या दोन लोकसभा मोठ्या जोमानं जिंकल्या, त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वात स्वतःच्या बळावर सत्ता देखील मिळवता आली नाहीये. शिवाय लोकसभेत राज्यात जिथं जिथं मोदींनी सभा घेतली होती तिथल्या बहुतांश भागात महायुतीचा पराभव झालाय आणि ही बाब भाजपसह त्याच्या मित्र पक्षासाठी देखील घातक आहे. याचा संभाव्य धोका ओळखून शिंदे गट आणि अजितदादा गट आपली स्वतंत्र चूल मांडू शकतात. तिसरी शक्यता म्हणजे मराठा समाजाचा भाजप आणि देवेंद्र फडणवीसांवर असलेला राग. राज्यात जेव्हापासून मराठा आरक्षणाचा वाद पेटलाय तेव्हापासून आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर मोठ्या प्रमाणात टीका केली आहे. शिवाय फडणवीसांनी आम्हाला गोळ्या घातल्या असा आरोप देखील जरांगे पाटलांनी केल्यामुळे निवडणुकीत भाजपसह अन्य महायुतीतल्या दोन्ही पक्षाला फटका बसलाय. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील असंच काही घडण्याची शक्यता आहे. शिवाय मनोज जरांगे पाटलांनी देखील एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भाजपची साथ सोडण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे विधानसभेत आणखी फटका बसू नये यासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपल्या गटासह एकत्र निवडणूक लढण्याचा त्यामुळे विधानसभेत आणखी फटका बसू नये यासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे आपल्या गटासह एकत्र निवडणूक लढण्याचा पवित्रात असू शकतात. तर यावर तुमचं मत काय आहे, तुम्ही आम्हाला कॉमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशा आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.